ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामीभक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दुसरे, भाग तिसरा.
दुपारी भोजन झाल्यावर श्रींनी मामांना खोलीतच राहावयास सांगितलं. थोडी विश्रांती झाल्यावर मामांच्या मनातील काही विचार जाणून श्रींनी मामांना सांगितलं, जीवास सर्व अवस्थातून जावं लागतं. एकदम परमशांतीचा लाभ कसा होणार? गुरुवाक्य करणी पडताच उमजून पूर्ण होणारा अगदीच विरळा. बव्हंशी साधकास श्रवण मनन करून निदिध्यासपूर्वक एकनिष्ठेनं गुरुमार्ग आक्रमित प्रगती करणं भाग पडतं. आपणास संसार करीत असतानाच नित्यनेमानं या मार्गानं आपलं मूळ स्वरूप ओळखून तिथंच स्वस्थ होणं आहे. मनाचा खेळ हळूहळूच कमी होणार. सद्गुरू बाबा महाराज हे संसार, मुलंबाळं, परिवार असतानाही अखंड शांतीसुख भोगीत होते. आपणही तसंच वागावं. मुलाबाळांनी ऐकल्यास योग्य तो सल्ला द्यावा. संसारात कोणत्याही बाबतीत अट्टाहास न ठेवता अलिप्तपणे संसार करावा. देहधर्म आहे तोपर्यंत काळ वेळ परिस्थितीनुसार वागूनही शांती ढळू देऊ नये. मूळ भजनात सतत राहावं, म्हणजे सर्व गोष्टी साधतात. मामांना ऑफिस प्रकरणामुळं होणारा त्रास जाणून त्यासंबंधी श्री म्हणाले, सर्व गोष्टी काय, घटना काय अथवा वेळा काय, नेहमी त्याच तऱ्हेच्या राहत नाहीत. शनिवार वाडा बांधण्याच्या सोहळ्याचं चित्र पाहणाऱ्यासमोर त्याची आजची स्थिती वर्तवली असती तर त्यावेळी फारच विपरीत वाटली असती.
सिद्ध होऊ इच्छिणाऱ्यानं नित्यानित्य विवेकानं सर्व व्यवहार, मायेचे खेळ लीलेनं जाणून आपण अज अव्यय अरूप कसे आहोत हे ओळखून सर्व गोष्टी तटस्थपणे पहावयास शिकलं पाहिजे. अशा विचारानं मनाला मोठी वाटणारी गोष्ट ह्या विश्वाच्या पसाऱ्यात क्षुल्लक आणि क्षणभंगूर दिसेल. तुमच्या ऑफिसमधली कसली केस, त्याची कसली चिंता, काय भय, जे जे होतं ते ते त्याचाच खेळ. जीवास बोध देण्यासाठी ते घडतं असं समजावं. सर्व गोष्टीतील व्यावहारिक आणि पारमार्थिक अर्थ जाणून मी कोण, मी कसं वागावयाचं, मला कसलं बंधन, कसली मुक्ती, कल्पनांचा पसारा मांडून कोडी उलगडण्याचे प्रयत्न तरी कशाला करायचे? एकच ध्येय, सद्गुरूंनी सांगितलेल्या महावाक्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून सतत मार्ग आक्रमित आनंदधाम गाठावं. प्रयत्न सातत्यानं असावा आणि त्यामुळंच कार्यभाग होईल अशी पूर्ण खात्री बाळगा. प्रत्येकाचे मार्ग भिन्न भिन्न असतात, पण आपणाला आपल्या गुरुनं सांगितलेल्या मार्गानंच त्वरित पल्ला गाठावयाचा आहे. तसा प्रयत्न सतत ठेवावा. इथं आल्यानं तुमचं समाधान झालं, खरं आहे ना? पण हा सुद्धा मन, बुद्धी, चित्त, अहंकाराचाच खेळ आहे. तुम्ही मुंबईस असताना मनानं स्वस्थपणाच्या अभ्यासात कच खाऊन आपला खेळ दाखवलाच. बरं, असो, अभ्यासानं हळूहळू सर्व साधेल.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.